नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nidhi Tambe, dear maths by Nidhi Tambe या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. तर आपण मागील भागात बघितलं की त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिल्या असता तर त्रिकोण_रचना काढली. ठीक आहे, तर आता या भागात आपण त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्याने समाविष्ट केलेला कोन दिला असता त्रिकोण काढणे. चला तर मग बघूया. त्रिकोण_रचना काढताना आपल्याला किमान तीन गोष्टींची गरज असते, त्यामुळे याही भागात आपण त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट केलेला कोन दिलेला आहे आणि त्या त्यानुसार आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. तर इथे उदाहरण बघा, त्रिकोण पी क्यू आर असा काढा की लेंथ पी क्यू बरोबर पाच पॉईंट पाच सेंटीमीटर, मापकोन पी बरोबर पन्नास अंश, लेंथ पी आर बरोबर पाच सेंटीमीटर. ठीक आहे, अशा मापाचा आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. तर सुरुवातीला आपण त्रिकोण_रचना काढ काढायची असेल तेव्हा आपण सुरुवातीला कच्ची आकृती काढून घ्यायची. त्या कच्ची आकृतीनुसार आपल्याला आपल्या रचनेचा क्रम ठरवण्यास मदत होते. तर चला तर आपण कच्ची आकृती काढून घेऊया. तर इथे मी उदाहरण घेतलेलं आहे, कोणा नाव कोणतं दिलं आहे त्रिकोणाचं, त्रिकोण पी क्यू आर. तर इथे मी कच्ची आकृती काढणार आहे. तर इथे मी कच्ची आकृती काढलेली आहे. जर जी बाजू लांब असते ती बाजू आपण पाया ठेवायची आहे. इथे पी क्यू पाच पॉईंट पाच सेंटीमीटर दिले आणि पी आर पाच सेंटीमीटर, म्हणजेच पी क्यू आपण काय करणार, पाया ठरवणार. म्हणजे पी क्यू हा पी क्यू तुमचा पाया पाच पॉईंट पाच सेंटीमीटर. त्यानंतर तुमचा मापकोन पी बरोबर पन्नास अंश, इथे पन्नास अंश असणार आहे. आणि length P R, P R कुठे आता, हा आर बिंदू इथे, हा पी आर, तर पी आर किती आहे पाच सेंटीमीटर. तर अशा प्रकारची त्रिकोण_रचना आपल्याला करायची आहे. सुरुवातीला आपल्याला काय काढावं लागणार आहे, कच्ची आकृती. कच्ची आकृतीनुसार आपल्याला रचना करायची आहे. तर आता तुमची पहिल्यांदा तुम्ही काय केलात, length P Q R P Q ही तुम्ही बाजू ठरवलात, त्यानंतर मापकोन पी आणि त्याच्यानंतर ही लेंथ पी आर. याचप्रमाणे आपण त्रिकोण_रचना करणार आहोत. तर आता आपण पी क्यू काढून घेऊया. पी क्यू किती आहे, पाच पॉईंट पाच सेंटीमीटर. तर इथे मी स्केल घेतलेली आहे आणि ह्यानुसार आपण पाच पॉईंट पाच अंतर घेणार आहोत. तर इथे बघा, इथे पाच पॉईंट पाच आहे, इथून इथपर्यंत हे आपलं पी क्यू अंतर असणार आहे. पी क्यू पाच पॉईंट पाच सेंटीमीटर. त्यानंतर आपल्याला कृती करायची आहे, कोन काढायचा आहे, किती अंशाचा, पन्नास अंशाचा. त्याच्या आधार आपण कोणाची मदत घेणार, कोन मापकाची. हा कोणाचा कोन आहे, कोणता कोन आहे, तर कोन पी आहे, म्हणजेच पी बिंदूवरती आपल्याला काय ठेवायचं आहे, कोन मापक ठेवायचा आहे. आणि आपल्याला किती अंशाचा कोन हवा आहे, पन्नास. इथून सुरुवात करायची, शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. हे इथे पन्नास येते.
इथे एक बिंदू, हा बिंदू आणि हा बिंदू काय करा, जोडा. आता उरलेला माप किती आहे, पी आर पाच सेंटीमीटर. तुम्ही इथे मी स्केल घेतलेली आहे, ह्या स्केलवरती आपण काय करूया, पाच सेंटीमीटर अंतर घेऊया. ठीक आहे, इथे मी हे पाच सेंटीमीटरचं अंतर घेणार आहे. इथे बघा कंपासच्या साहाय्याने इथे पाच सेंटीमीटर अंतर घेतलेलं आहे. आता हे काय करायचं, कोन पी वरती ठेवायचे, कारण पी बिंदू पासून आर हा किती अंतरावर आहे, पाच सेंटीमीटर. ठीक आहे, मग इथे या बिंदूला हा बिंदू आपल्याला मिळाला, हा बिंदू आणि क्यू बिंदू जोडा. अशा प्रकारे आपली ही त्रिकोण_रचना झालेली आहे. हा बिंदू आर, हे माप पाच सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपल्याला दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट केलेला कोन हा पन्नास अंशाचा आहे, म्हणून इथे ही मेजरमेंट लिहायचीच असतात, त्याचबरोबर हा कोनही दाखवायचा असतो. तर अशा प्रकारे आपण त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट केलेला हा कोन त्या याच्या आधारे आपण हा त्रिकोण काढलेला आहे. तर हा त्रिकोण याची बाजू बघा, आपण जर पायाच्या वरच्या बाजूला असा त्रिकोण काढला तर आपण पायाच्या खालच्या बाजूनेही त्रिकोण काढू शकतो. चला तर मग त्यासाठी पहिल्यांदा कच्ची आकृतीच काढावी लागणार, त्यानंतर आपण पक्की आकृती काढणार आहोत. आता त्रिकोण आपल्याला खालच्या दिशेने बघायचा आहे, दुसऱ्या बाजूला तोही त्रिकोण काढता येतो. त्यासाठी मी कच्ची आकृती काढलेली आहे. पाया आपण पी क्यू देणार आहे कारण त्याची पाच पॉईंट पाच सेंटीमीटर लांबी आहे. त्यानंतर पी हा कोन पन्नास अंशाचा आहे आणि नंतर पी आर हा बिंदू पाच सेंटीमीटर अंतरावरती आहे. अशा प्रकारे यानुसार आपण त्रिकोण_रचना करणार. पहिल्यांदा पाया काढून घ्यावा लागणार आहे, त्याच पद्धतीने काढायचं आहे. पाच पॉईंट पाच सेंटीमीटरचं अंतर घेऊन एक पाया काढूया. तर इथे बघा पाच पॉईंट पाच सेंटीमीटरचं मी अंतर घेतलेलं आहे. त्याला नावं देऊन घेऊया, पी क्यू पाच पॉईंट पाच सेंटीमीटर. आपल्याला कोन मापकायचा आहे, कारण कोन आपल्याला आता आता कोणाची बारी आहे तर कोन कोन मापकाने कोन काढायची. ठीक आहे, हे कंपास कोन मापकाचं टोक ठेवलेलं आहे. तर आपल्याला काउंट करायचं आहे, शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. हा इथे पन्नास आहे. आणि इथे काय करायचं आहे, एक बिंदू द्यायचा. हा बिंदू आणि हा पी बिंदू जोडा.
थोडंसं हा आपल्याला वरती किरण थोडासा आपल्याला वाढवायचा आहे, कारण नेमका आर हा बिंदू या रेषेवरती कुठे आहे तो आपल्याला अजून माहिती नाही, त्यामुळे थोडंसं किरण आपल्याला वाढवा वाढवावा लागणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला अंतर घ्यायचं आहे. हे आर कोन झाला आपला पन्नास अंशाचा, तर इथे पन्नास अंश लिहूया. आता बिंदू आर आपल्याला शोधायचा आहे, तो किती पी पासून पाच सेंटीमीटर अंतरावरती आहे. तर काय करा, कंपासचं माप घ्या, कंपासच्या सहाय्याने असं मेजरमेंट घ्या, हे पाच सेंटीमीटर आहे. तर बिंदू पी वरती काय करा, कंपासचं टोक ठेवा आणि एक कंस काढा. हा इथे छेदल्यावर इथे आपल्याला छेदन बिंदू एक मिळतोय, हा इथे आर बिंदू आहे. हा आर बिंदू आणि क्यू बिंदू जोडा आणि हे पाच सेंटीमीटर आहे. अशा प्रकारे ही त्रिकोण_रचना खालच्या दिशेने आणि वरच्या दिशेने आपण काढलेली आहे. तर त्रिकोण_रचना ही दोन बाजू आणि समाविष्ट केलेला कोन दिला असता त्रिकोण काढताना पहिला पाया काढावा, त्यानंतर तुम्ही कोनाचे माप घ्या. कोनाचे माप थोडंसं अंतर वाढवल्यानंतर कंपासच्या साहाय्याने त्या बाजूवर किती अंतरावर तो बिंदू असेल त्या बिंदूचे माप घेऊन कंस काढा आणि तो बिंदू, तो कंस आणि पायाकडचा दुसरा बिंदू हा जोडा, मग तुमचा त्रिकोण तयार होईल. तर आता यानंतर आपण सराव संच तीन सोडवणार आहोत.